यवतमाळमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांवर अत्याचाराचा गुन्हा दाखल. लोहारा पोलीस ठाण्यातील चालकानं घटस्फोटित महिलेला लग्नाचा आमिष दाखवून केला अत्याचार. भंडाऱ्याच्या तुमसर आणि मोहाडी तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. पावसामुळे महामार्गावरील झाडे कोसळली, विद्युत तारा तुटल्या, ज्यामुळे महाराष्ट्र मध्य प्रदेश महामार्ग 3 तास ठप्प. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मूग, उडीद आणि सोयाबीनची ऑनलाईन नोंदणी करणं आवश्यक. 16 केंद्रांवर खरेदी होणार, अशी खरेदी विक्री संघानं केली घोषणा. सोलापूर मंगळवेढ्यातील मनसे उमेदवार दिलीप धोत्रे यांनी घटस्थापनेपासून गावभेट दौरा सुरू केला. तुकाराम मंदिरात नारळ फोडून त्यांनी प्रचाराची केली सुरुवात. सोलापूरच्या माढा विधानसभेत यंदा ऊस दराचा मुद्दा रंगणार. ऊस दरावरून अभिजित पाटील आणि आमदार बबनदादा शिंदे यांच्यात चढाओढ सुरू. पहिल्यांदा ऊसाला 3.5 रुपयांचा दर. अभिषेक पाटील यांनी बबन शिंदे आणि इतर स्पर्धकांवर केली मात. शरद पवार यांना भेटण्यासाठी विधानसभा लढवू इच्छिणाऱ्यांची लगबग सुरू. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार शरद पवारांच्या भेटीसाठी. यवतमाळमधील रेणुका मातेचे मूळ स्थान म्हणून प्रख्यात असणाऱ्या मुळावा गावात नवरात्रोत्सवाचा उत्साह. पंचक्रोशीतील भाविकांची दर्शनासाठी गर्दी. नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी अंबाबाईची महालक्ष्मी रूपात बैठी पूजा. ही पूजा संजीव मुनेश्वर यांनी बांधली. ठाणे येथील अतिशय प्राचीन आणि स्वयंभू देवस्थान असलेल्या घंटाळी मंदिरात नवरात्रोत्सवाचा उत्साह ओसंडून वाहतोय. महिलांनी देवीची केली सामूहिक आरती. थायलंडची फुलं तुळजाभवानी चरणी. 1 टन फुलांनी सजला तुळजाभवानी देवीचा दरबार. थायलंडच्या व्हाईट ऑर्चिड आणि अंतुरियम फुलांनी सजला तुळजाभवानी मंदिराचा गाभारा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com. या वेबसाईटला अवश्य भेट द्या.